आणि पहिल्यापासून सातत्याने मागणी रस्त्याचीच होती, दुसरं काहीच मागणी नसायची. एकतर विजेची समस्या आणि रस्त्याची समस्या. आदरणीय दादांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून आणि आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून आपला हा रस्ता या ठिकाणी मंजूर झाला आणि आज त्याचं आपण भूमिपूजन या ठिकाणी करत आहोत. या रस्त्याचं आज भूमिपूजन होत असताना जाधव साहेबांना विनंती करायची, मगाशी सत्यवान नाना म्हणले कानात तरी सांगा, कानात सांगण्यासारखा विषय नाही, लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा हा विषय आहे. त्याच्यामुळे जाहीरपणे सांगायला पाहिजे की रस्त्याचं काम मात्र कॉन्ट्रॅक्टरने आणि जाधव साहेबांनी चांगलं करावं, आणि काम चांगलं नाही केलं तर पहिली तक्रार माझी राहील आणि त्याच्यानंतर गावकऱ्यांचं आंदोलन राहील. कारण ही नवसाचा रस्ता आहे, म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्यासाठी सातत्याने मागणी करत असताना ही रस्त्याचा आज प्रश्न मिटलाय आणि त्याच्यासाठी म्हणून आपण ही रस्त्याचं काम करत असताना हिथलंच नाही सगळीकडल्याच कामाची क्वालिटी. बरं, आता जाहीर ह्याच्यात सांगायचं काय की आमचा तुम्हाला कुणाला काय त्रास तर नाही, आमदाराचा नाही, दादाचा नाही, खासदार साहेबाचा नाही, कुठं आमच्या काय टक्केवारीचा त्रास नाही, पण क्वालिटी चांगली व्हायला काय अडचण आहे? आमचा जर कुणाचा कसलाच त्रास नसेल, कायम आम्ही पॉझिटिव्ह अप्रोचनी सातत्याने मदत करत असेल तर क्वालिटी रस्त्याची चांगली व्हावी. ह्याच नाही, लोकांची अपेक्षा सगळ्याच कामाच्या बाबतीत आता हल्ली सगळी नवीन तरुण पिढीला सगळ्या गोष्टी कळतात आणि त्यामुळे सगळ्या गोष्टीच्या बाबतीत विकास कामं होत असताना क्वालिटी आपण चांगली देणं गरजेचं आहे. आता खासदार साहेबांना अजूनही 2-3 उद्घाटनं आहेत आम्हाला, त्यामुळं मी मगाशी थोडा मला वेळ लागला, म्हणजे मी पुढे येऊन आवे ते नांदुरे रस्ता म्हणजे शिवाचा रस्त्याचं 25-15 मधनं आपण त्याला 5 लाख रुपये दिलते, त्याचा नारळ फोडून लोकार्पणासाठी मी त्या ठिकाणी गेल्यामुळं थोडासा 5-10 मिनिटं उशीर झाला. परंतु आपल्या गावातलं खासदार साहेबांना आता जी मागणी केलेली आहे आवे ते नांदुरे रस्ता, त्यालाही आपण कालच्या बजेटमध्ये 2.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आदरणीय दादांनी त्याला 2.5 कोटी रुपये बजेटमध्ये मंजूर केलेले आहेत. आणि या निमित्ताने मला आवर्जून सांगायचंय की आपले खासदार साहेबांचं आम्ही विरोधात असताना सुद्धा कधी काम सांगितलं तर कधी त्यांनी नाकारलं नाही, काय नाही. बरे, खासदाराचं शेवटी काम काय, 5-6 तालुक्यात एक खासदार आणि आपल्याला सगळ्यांना अपेक्षा असते की आमदारांसारखा निधी सगळ्या गावात यावा. प्रत्यक्षात सगळ्या गावात खासदार फिरू शकत नाहीत किंवा त्या ठिकाणी निधी द्यायचं म्हणलं तर ते सुद्धा शक्य होत नाही. परंतु त्यातल्या त्यात ज्या काही मोठ्या योजना आहेत, उदाहरणार्थ आता नानांनी मागणी केली बॅरेजेसची. बॅरेज ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. येणाऱ्या 14 तारखेला 2-3 दिवसात मुंबईला पाटबंधारे मंत्र्यांकड दादांनी आणि खासदार साहेबांनी आपल्या जिल्ह्यातल्या भीमा नदीवरच्या बॅरेजेससाठी मीटिंग लावलेली आहे. त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की सीना नदीवर, भीमा नदीवर आणि मान नदीवर जर पाणी अडवण्यासाठी बॅरेजेस झाले आणि प्रामुख्याने भीमा नदीवर आता आपले 24 बंधारे आहेत कर्नाटक बॉर्डर पासून अलीकडे, त्याच्यामध्ये जवळपास 8 बॅरेज बसतात आपले. कारण गेल्या 2-3 दिवसाखाली इरिगेशनची सगळी लोक दादांकडे आलती, आम्ही मीटिंग बोलवलेली होती, त्या सगळा आराखडा सगळा आम्ही बघितला होता. तर आता जेवढं पाणी आपल्या बॅरेज बंधाऱ्यात अडतंय त्याच्या दुप्पट पाणी बॅरेजमध्ये अडणार, पण कुणाची जमीन काय जाणार नाही. नाहीतर आता ही कार्यक्रम झाला की गावात लगी नाही तर सुरू होईल, जमीन जाती, ही कोणाची जमीन काय जात नाही त्याच्यात. म्हणजे जमीन न ॲक्वायर करता नुसतं त्याला बॅरेज जर झाले तर 2 बंधारे पाण्याखाली जाऊन ते बॅरेज भरल्यानंतर 2 बंधारे पाण्याखाली जातील, एवढं मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी अडणार आहे. पण त्याचा फायदा असा होईल की किमान उजनी धरणाच्या किमान 1 ते 2 पाळ्या तरी कॅनलच्या आपल्याला जादा मिळू शकतात आणि त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये पाणी आम्हाला थोडं सोलापूर जिल्ह्याला पुरल. तर त्या बाबतीत सुद्धा खासदार साहेबांना विनंती आहे की आता 14 तारखेला मीटिंग लावलेली आहे की हाय लेवल बॅरेज म्हणून आपण मागणी केलेली आहे. आणि हाय लेवल बॅरेज म्हणजे लो लेवल बॅरेज म्हणजे हाय या जुन्या बंधाऱ्याला आपण मोटराईज दरवाजे बसवून कन्व्हर्जन करतो आणि हाय लेवल बॅरेज म्हणजे गोदावरी नदीवर, मांजरा नदीवर, तापीवर केले तशा पद्धतीनं आपण बॅरेजेसची मागणी केलेली आहे. सगळा सर्वे करून 14 तारखेला मीटिंग लावलेली आहे. पाटबंधारे मंत्री महोदयाकडे खासदार साहेब सुद्धा त्या मीटिंगला येणारच आहेत, जिल्ह्यातले सगळे आमदार त्या मीटिंगला येणार आहेत. आणि त्यामुळं मला आवर्जून या निमित्ताने विनंती करायची खासदार साहेबाला की सोलापूर जिल्ह्याचा आणि प्रामुख्याने आपल्या माढा मतदारसंघात त्या 8 बंधाऱ्यापैकी 4 ते 5 बॅरेज, जे 8 बॅरेज पूर्ण भीमा नदीवर होणार आहेत त्यापैकी 4 ते 5 बॅरेज ही माढा मतदारसंघात येणाऱ्या गावांना फायदा होणार आहे. आणि त्यामुळे ह्याच्याचकडे थोडंसं आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करून ते बॅरेज मंजूर करावे. त्याच्यामध्ये लवादाच्या काही किरकोळ अडचणी आहेत, आपल्याला कृष्णा खोऱ्यातलं पाणी अडवायला थोड्याशा अडचणी आहेत, पण टेक्निकली त्या वेगळी भाषा वापरून आपण त्या ठिकाणी ती बसवावं, जेणेकरून ते बॅरेजेसचा प्रश्न मिटला तर आपल्या सोलापूर जिल्ह्याची आणि उजनी धरणाची कायमस्वरूपीचा प्रश्न मिटणार आहे. थोडं आम्हाला पाणी जास्तीचं मिळणार आहे आणि कॅनलवरच्या सुद्धा लोकांना उन्हाळ्याची एक पाळी अधिकची मिळण्यामध्ये त्याचा फायदा होणार आहे. आणि त्या दृष्टीनं खासदार साहेबांनी प्रयत्न करावा एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आपल्याला सर्वांना आता माहित आहे येणाऱ्या काही दिवसात आचारसंहिता लागणार आहे आणि आज या रस्त्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण ह्यावेळेस आपल्या पाण्याच्या जर योजना बघितल्या तर जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये योजना जे काय नवीन इरिगेशनच्या करायच्या त्याच्यामध्ये आपल्या खासदार साहेबांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी या नवीन शेतीच्या पाण्याच्या योजना करण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केलाय, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रयत्न केलाय. आणि शेवटी प्रत्येक गावाच्या ठिकाणी खासदार म्हणून प्रत्येक गावात पोचता येत नसतं आणि सार्वजनिक मतदारसंघाच्या ज्या ज्या काही योजना असतात त्या करण्यासाठी त्यांचा कायम आपल्याला पाठिंबा राहिलेला आहे, सकारात्मक प्रतिसाद राहिला आहे. आणि आज या रस्त्याचं भूमिपूजनासाठी आवर्जून ते आपल्या इथं आलेले आहेत. मी आपल्याला फार काही वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगतो की ह्या येणाऱ्या लोकसभेला एक महिनाभरात बहुतेक आता 15 दिवसात आचारसंहिता लागती का महिनाभरात लागती माहित नाही, परंतु येणाऱ्या लोकसभेला आपण भरघोस अशा मताने लोकसभेत पुन्हा एकदा रणजितदादा नाईक निंबाळकर साहेबाला आपण सगळ्यांनी पाठवावं एवढीच या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्या परिसरात आणि भागातली कामं करून घेण्यामध्ये त्यांच्या पाठीमागे लागून पाठपुरावा करून आपण कामं करून घ्यावीत एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आम्हाला सर्वांना बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.